Prashant Koratkar आणि सोलापूरकरवरून सभागृहात खडाजंगी झाली. महामानवांच्या विरोधात बोलणाऱ्यांना सरकार बक्षीस देत आहे, त्यांना समितीवर घेतलं जात आहे असा आरोप रोहित पवारांनी केला आणि यावर नितेश राणेंनी पलटवार करत महाराजांना जाणता राजा बोलू नका असं कोण बोललं होतं ते विचारा असा प्रतिसवाल केला आहे.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि 10 दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं. अहो काय करतोय आपण? म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललं तर तुम्ही त्यांना अवॉर्ड करता, बक्षीस देता. मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत. ठीक आहे, सगळ्यांनी बघितला पाहिजे, आम्ही सुद्धा बघितलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत कोरटकरच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या 2 दिवसामध्ये टाकलंच पाहिजे आणि त्या सोलापूरकरला सुद्धा टाकलंच पाहिजे, अशी आमच्या सगळ्यांची मागणी. अध्यक्ष महोदय, काय चुकीची माहिती आहे?
मंत्री महोदय बोला.
माननीय मुख्यमंत्री साहेब सातत्याने बोलतायत कारवाई सुरू आहे.
अध्यक्ष महोदय, काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये?
अहो, महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहिल्यांदा विचारा. हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना. अध्यक्ष महोदय, यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या, आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार काय? हे आम्हाला शिकवणार.